मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की अतिशय भरगच्च असा हा कल्याण डोंबिवली महापालिकेने कार्यक्रम घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थाने स्वच्छता हे आपल्या खऱ्या अर्थाने सगळ्यांचं एक ध्येय धोरण भूमिका आहे आणि हे एक आगळा वेगळा उपक्रम लोक म्हणतात की चेन्नईच्या धर्तीवर आहे, पण मी सुमित आणि एल्को कंपनीला सांगू इच्छितो की चेन्नईपेक्षा कल्याण डोंबिवली नंबर एक ला गेलं पाहिजे, असं काम आपण करा. आणि एक इनोव्हेटिव्ह असं नवीन तंत्रज्ञानासह या ठिकाणी अनेक गाड्या इथं आहेत, कधी आपण पाहिल्या नसतील अशा गाड्याही आपण पाहतोय. आणि म्हणून कल्याण डोंबिवली शहर स्वच्छ आणि सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. मी यासाठी विशेष करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण या डोंबिवली कल्याण डोंबिवलीचं या स्वच्छतेच्या माध्यमातून रूप आता बदलायला लागेल, बदल होईल आणि स्वच्छ शहर म्हणून याला आयुक्त महोदय पहिल्या क्रमांकाचं शहर म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला करता येईल ते आपण करा. खरं म्हणजे कल्याण हे ऐतिहासिक आणि धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे आणि म्हणून मराठ्यांच्या आरमाराची छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची मुहूर्तमेढ या कल्याणच्या खाडीमध्ये रोवली आणि हे देखील या कल्याण आणि डोंबिवलीचा विशेष आहे. आणि म्हणूनच या शहराला एक आगळं वेगळं महत्त्व आहे आणि हे महत्त्व राखण्यात आणि ते वाढवण्यामध्ये आपण सगळेजण प्रयत्न करताय. आपलं शहर स्वच्छ असावं, सुंदर असावं, हे कल्याण डोंबिवलीच्या रहिवाशांचं देखील स्वप्न आहे.